मला कॅन्डी शॉर्ट पडलेले त्या मंथमध्ये. मी सगळ्यांना मॅडमला सांगितलं कोणाकडे अवेलेबल असेल तर विचारा म्हणून.
अरे बापरे
तर नाही नाही मिळाले मला आणि आताही मला नाही मिळाले अजून पण.
हो. अरे
कॅन्डी अजून शॉर्टच आहे.
गावा आणि हे available नाही आहेत बरं का.
ऑरेंज आणि गावा कॅन्डी नाहीच आहे मला.
नाही आहे का नाही ना गावाकडे
गावा नाही आहे ऑरेंज पण संपला.
हा त्यामुळे मला ऑर्डर पण पुढे देता येत नाहीये. अं, हा एक प्रॉब्लेम आहे आणि दहा हजाराचे.
कितीची घेतली किती खरेदी केली तुम्ही कॅन्डीज कॅन्डी गे
हा
वाव व्हेरी गुड टाळ्या टाळ्या आणि गंमत बाळाचं बोरनान करायचं
आहे कुठं
हा
होतं
हा
हा.
मी म्हणलं अं, प्रांजलला ते काय बिस्किट वगैरे काय
हा
हा.
घ्यायचं जा तिथं घेऊन ये म्हटलं म्हणजे तीच गेली तिच्या मनाने तर ती म्हणली चॉकलेट घ्यायची होती पण म्हणली मोदीकडचीच चॉकलेट आहे मग कशाला आणायची अगं बाई मला इतकं
हा हा
हा.
बरं वाटलं म्हटलं
कुठे कुठे
त्यांनी सांगितलं की हा माझी आई पण करते असं तेव्हा ओळख झाली मग
ती- तिच्या दुकानात
हा हा हा
तिथं.
दीदी कुणी खूप छान सांगितलं तिला मोटिवेट झाली मग ती.
हा
कोणी
दीदी दीदी
दीदी
दीदीने सांगितलं अरे बाळासाठी ठेवलेलं
तिला आणायचं ना आज मीटिंगला.
हा
आहे
होय.
म्हणजे श- ही ह्यांच्या सुनबाई ह्यांच्या दुकानात गेल्या का
हा प्रांजल गेलती प्रांजल प्रांजल गेलती
आता गुप्ता गुप्ता भेळ नाही का गुप्ता भेळच्या इथंच ना
मुलगी का?
गुप्त वेळ
नाही सुनबाई हा
हो का? हा
गुप्त वेळ कुठे
हा
हा हा हा.
आणि दीदी पण गेली परत फरसान घ्यायला मग तेव्हा दीदी
हा दीदी हा भडंग
हा हा.
बोलली.
घेऊन गेली.
तेव्हा त्या बोलत होत्या हा.
हा हा बरोबर
त्या
बोलायचं समोर
बरोबर
बोलत होत्या मला.
त्यांनी सांगितलं ना तिने फॉरेन ट्रिप मिळाले.
मागे ती आली वारले
प्रांजल म्हणजे अरे चॉकलेट आपले मोदीकरचे मम्मी कशाला घेऊ मम्मी
मी गेले पहिल्यांदा
हा मग तेव्हाच ओळख झाली.
छान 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 चांगले व्हेरी गुड खूप छान
मग अजूनही मला कॅन्डी अवेलेबल नाहीये.
बर तुला हिला कुठल्या पाहिजे चिंचेच्या का त्या आपल्या
मी ताईंना सांगितलं म्हणजे
नाही नाही चिंचेची
त्या आहेत.
ऑरेंज
पेरू पेरू आणि
ऑरेंज आणि पेरू.
पेरूच्या.
ऑरेंज
ते हा
पेरूच्या आउट ऑफ गेल्या ऑरेंजचा स्टॉक आहे अजून माझ्याकडे पाच पाकिट आहेत. माझ्या मी पण काम करायचे ना कॅन्डीवरती त्यामुळं कॅन्डी होत्या माझ्याकडे
हा
तुम्ही पॅकेटच विकता की सुट्ट
त्यामुळे तिला मी ऍडजस्ट करू शकले.
पॅकेट
पॅकेट आणि सुट्टे पण.
दोन्ही हा
दोन्ही.
सुट्ट कितीला एक एक रुपयाला
सुट्टे म्हणजे पंचवीसचं एक पॅकेट करायचं. म्हणजे एका पॅकेटात दोन पॅकेट करायचे.
अच्छा हा
अच्छा
हम्म.
मी करते मिक्स अँड मॅच ती सेपरेट एकाच फ्लेवरचे
आणि मग हा
हा ते एक आयडिया आहे.
नाही आम्ही मिक्स पण देत होतो जसं हवं तसं देत होते.
मी मिक्स अँड मॅचच करते कायम कायम आल्यापासून
हा.
हो का
काही मग काही मिक्स अँड मॅच केलं ना काही ना जे हवं ते निवडून घेतात. मग त्याच्यापेक्षा प्र- एका पॅकेटचे दोन पॅकेट केले ना मग वेगवेगळे फ्लेवर मध्ये द्यायला लाग दे- देता येते छोटे छोटे पॅकेट.
हे पण दे त्या पण दे हे
हा असं
चांगले चांगले
पण दे
आहे. तसं केलेलं आणि एक आता लोणच्यावरती माझं ट्रायल चालू आहे.
बर
मी स्वतःच पाचशे रुपये इन्व्हेस्टमेंट करून मी त्याचा डेमो केलेला आहे आणि ठेवलेला पण आहे. मी स्व स्वतः हां स्वतः मी फ्लेक्स वगैरे त्याचे तयार करून मी व्हिडिओ पाठवलेला आहे ताईंना.
हो का? लोणचं? बर
हम्म.
आणि आता मग दुकानात पण ठेवलेले आहे त्यासाठी माझा फोकस चालू आहे. ते पण मी ताईंना सांगितले की जी ऑर्डर मी करेन ती मला अवेलेबल तरी पाहिजे. त्यामुळे कस्टमर आपल्यासाठी कोणी थांबू शकत नाही.
हम्म.
नाहीच ना थांबत बरोबर आहे.
त्यामुळे आपण जर मार्केटिंग करायचं तर आपल्या आपण स्वतःचे पैसे देऊन कंपनीत पेड करून प्रोडक्ट मागू शकतो आणि ते यायला पण दोन तीन दिवस ते पाच दिवस लागतात. त्यासाठी आपला कस्टमर थांबू शकत नाही.
हम्म हम्म बरोबर आहे
त्यामुळं ज्या गोष्टी ज्याला हव्या आहेत त्या कंपनीने तरी अवेलेबल करायला पाहिजे.
लगेचच द्यावे लागतं
तरच आपल्या कंपनीचं पण मार्केटिंग होऊ शकतं ना आपले पण म्हणजे नाही का मार्केटिंग होऊ शकतं आणि जे काय आपली इन्व्हेस्टमेंट आहे ती मोकळी होऊ शकते.
हम्म हम्म बरोबर आहे. हम्म
की पुढं आपण हे करायला फोकस करायला प्रत्येक गोष्टीवरती एवढंच.
बर. तुझे काय बाकी शंका
अं, शंका की म्हणजे नाही का जे आपले आहे लकी ड्रॉ काय लॉयलिटी ते कन्फर्म आहे का?
<laughs> तिला लकी ड्रॉ पाहिजे. <laughs> ते मला गिफ्ट लागलं पाहिजे.
किंवा काय म्हणजे नाही का आपण जे इन्व्हेस्ट कंपनीसाठी जर आपण स्वतःचे पैसे थोडे इन्व्हेस्टमेंट करतो तर कंपनीला पण त्याचं काहीतरी आपलं वाटलं पाहिजे. म्हणजे नाही का ही व्यक्ती आपल्यासाठी आपल्या कंपनीसाठी पण काम करते म्हणजे काहीतरी मोबदला हवा आहे हिला तरी म्हणजे नाही का हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आहे की नाही त्यासाठी.
हम्म, हम्म.
बाकी काही नाही.
आता लकी ड्रॉ डे दहा तारखेपर्यंत बिल करतात आता ते शेवटी
आपण
हा.
लक
हा.
लक आहे ना लकी लकी आमचं ते मोकाशी पण असं
नावच आहे लकी ड्रॉ म्हणजे
अजून डिक्लेअर नाही झाला ना मागच्या
गेल्यातून उरले
तसं
महिन्याचा?
तोपर्यंत माझ्यासाठी तुम्ही प्रार्थना
हम्म.
हम्म.
करा.
आता माझ
हो
मग हे पंधराशे ना ते मा-
आणि आपली चारशे ग्रॅमची बरणी
चारशे
मी जेव्हा घेतलं तेव्हा अठराशे होतं
एकशे अठ्ठ्याहत्तर ला आहे.
हा
मग कस्टमरला काय वाटतं हे खूप महागडं आहे आणि चारशे ग्रॅमची बरणी शंभर ग्रॅम पण त्याच्यात प्लस कमी.
चाळीस टक्के होते माझं बाराशे अठराशे चाळीस टक्के कोणी घेत नाही आमच्याकडे त्यामुळे हे घेताय त्या प्रयत्न करून कुठे तीनशे रुपये बाबा
हे हा पॉइंट आहे.
शेवटी कसं असतं ना क्वालिटी बाकीचं
हा मग
मग
पण असतं ना
ते तर असतात ते आपण सांगतोच
काय ना
आता आपण बाकरवडी घ्यायला गेलं चितळेची
आहे.
हा, ज्यांनी घेतलं त्यांना
हम्म.
वेगळी तू घेतली दुकानातली वेगळी
हे सोन्याचे आहेत ना त्या
वेगळी.
फरक पडतो ना
आणि आपला ना मोहरीच्या तेलातलं
हा ते आपण
हे
लोणचं आहे.
नाही चांगलं मी
ते आपण सरळ
हा प्लस पॉइंट आहे.
ते
आपण सांगतो
सांगू शकतो पण शेवटी
आधी आहे
हो पण ह्या बायका आहे
कसं
अवेलेबल नंतर जाईल ते
मला लोणच्याचं हेच आहे
कस्टमर हा कस्टमर वर डिपेंड असतं.
साडेपाच झाले
कस्टमरला कसं
नाही तुम्ही एक
साडेपाच हो झाले.
ते प्रवीण सुहाना
कोणाला सांगितलं लकी सगळे देतेच
हा हा
रामबंधू हे स्वस्त दिसतात.
अजून लीना आणि मनोरमा बोलायच्यात.
हा
मग ते
असलं तरी
मनोरमा
घेऊन पण
देतात.
बोलणार आहे का लीना
खातात.
हो बोलू द्या
मग ते आमचे काका काय म्हणले माहितीये का ते
नाही साडेपाच झालेत आता हा
अमूल्य वापरलं
प्रवीणचा आणि दहा दहा वाल्या पुड्या बघ तुझ्या पडून पण देणार नाही. पण मी म्हणलं काका मला दहावाला नाही ठेवायचं आणि मला प्रवीणचं पण नाही ठेवायचं मला माझ्या ह्या कंपनीच ठेवायचं.
कुठे तिथे का दुकानात तू आधी टेस्ट
हा हा असं मी बोलले.
तिसरं तिला काय म्हटलं सॅनिटरी नॅपकिनला कर आता सुरू.
केला
हा.
म्हणजे एक एक प्रॉडक्ट मास्टर हो म्हणजे मग छान पद्धतीने तुझं ते सेट होईल.
हम्म, हम्म.
मग आता तिने
ते कारण आहे ना छोट्यापासून मोठे प्रोडक्ट जर कंपनीने अवेलेबल केले तर आपले पण छोट्यापासून मोठेच कस्टमर असतात.
कसं आहे
मग आपण छोट्यापासून मोठे कस्टमरला देऊ शकतो की जेणेकरून छोटा पण कस्टमर जाऊ शकत नाही आणि मोठा पण कस्टमर आपल्याकडून जाऊ शकत नाही.
हो बरोबर आहे हो विश्वास पण बसतो बरोबर आहे.
हे मला म्हणायचं मग कंपनी जर शंभर ग्रॅमची बरणी किंवा दोनशे ग्रॅमची जर बरणी केली तर ती पण सोपी पडेल ना आपण डायरेक्टली घेणे घ्यायला असं.
कंपनीला ना छोटं पॅकिंग करायला हे होत नाहीये आता शॅम्पूचे पाऊच होते ते पण
पाऊच पाऊच ऑर्डर भरपूर आहे
हा.
बंद केले पहिले लिपस्टिक टेस्टर किट होतं ते पण नाही आता
हा. जर आहे ना लोणच्याचे पाऊच कंपनीने ठेवले तर एवढे पाऊच सेल होतील ना प्रमाणाच्या बाहेर.
अमूल आहे बाबा अमूल
बर हो ते
फक्त मार्जिन त्याला कमी होईल हे पण ते
प्रमाणाच्या बाहेर.
हा
त्यातला पॉइंट आहे.
पण जाऊ द्या ना सेल तर कंपनीचं सेल तर होईल ना.
सेल होईल पण
कंपनीचं सेल म्हणण्यापेक्षा टेस्ट मिळते टेस्ट जर आवडली ना मग लोक मोठा आहे का असं विचारतात असं आहे आता शॅम्पूचे आपण सॅचे दिले त्यावेळेस मोठा आहे का?
हा. हा. हा मग कंपनी जर कंपनी जर मोठं प्रोडक्ट बनवते ते मोठं प्रोडक्ट कॉस्टली म्हणून कस्टमर घेत नाही. त्याच्यात जर थोडं छोटं प्रोडक्ट बनवलं तर कंपनीचं मोठा प्रोडक्ट पण राहणार नाही आणि छोटा प्रोडक्ट पण पटपट जाईल.
ते काय झालं शुक्ला मॅडम? सॅचेटचे पाकिटे घ्यायला
हे मला म्हणायचं.
ते क्वांटिटी
लागले होते लोक पण मोठं बॉटल नव्हतं
हा.
हा
कोणी घेत.
एक एक किलोच्या बरणी जरी अवेलेबल केल्या तरी भरपूर होईल.
ते कॉन ते बरं पडतं पण अगदी मापात शॅम्पू जातो असं लो- लोकांचं
हम्म, हम्म.
लूज मध्ये जरी
म्हणणं पण आहे
म्हणणं पडतं.
एक चार पाच किलो आपल्याला मागवायचं तर कंपनीने
आणि ते बरोबर पण आहे
आता टेस्टी आपल्यालाच तयार करावे लागतील.
अवेलेबल केलं तर आपण मागवू शकतो. असं मला म्हणायचं बाकी काही
कंपनीला म्हणजे ते इम्पॉसिबल आहे ऑलरेडी स्टॉकच्या दृष्टीने.
हो, तुझं घड्याळाचं निघाले का ग?
नाही त्याला हे बसवलं मी ते असतं ना.
बसवलंय ना?
चला एक टाळ्या वाजवा हिच्यासाठी छान सांगितलं लीना तू बोलणार आहे का दोन मिनिटं म्हणू मग एक एक मिनिटं बोला.
एक एक मिनिट.